खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
दोन हजार वीस मधील अपघाताला बनावटी वन्यप्राणी हल्ला दाखवून शासनाचा निधी हडप प्रकरण. अपघात प्रकरणातील साक्षीदाराला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बनावट प्रकरणाचे पितळ उघडकीस येण्याचे भीतीमुळे साक्षीदाराला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न. सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी अकोला व वन अधिकारी अकोला व इतर यांचेवर कायदेशीर कारवाईची मागणी. सोमंत वसंतराव राजाने, राहणार बोर्डी, तालुका अकोट, जिल्हा अकोला यांनी दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना लेखी फिर्याद दाखल केली. फिर्यादीत नमूद केले गेले की, दिनांक सहा डिसेंबर दोन हजार वीस रोजी सोपान गणेश रेडे यांची मोटारसायकल स्लिप झाल्याने अपघात झाला. अपघाताचा एकमेव प्रत्यक्षदर्शी व प्रकरणातील साक्षीदार म्हणून फिर्यादी सोमंत वसंतराव राजाने यांनी अपघातग्रस्त रेडे या व्यक्तीला उपचारार्थ रुग्णालयात दाखल केले होते. अपघात प्रकरणाला वेगळे वळण देऊन वन विभागाचे सहाय्यक उपवनसंरक्षक, वनपरिक्षेत्र अधिकारी अकोला व वनरक्षक वनपाल क्षेत्रपाल वर्तुळ अकोट यांनी वन्यप्राणी हल्ल्यात जखमीला निधी मंजूर झाल्याचे वृत्तपत्रातून दिसून आले. संबंधितांनी अपघात प्रकरणाला वेगळे वळण देऊन प्रकरण बनावट व खोटा वन्यप्राणी हल्ला दाखवून शासनाचा निधी मंजूर झाला. शासनाच्या निधीचा गैरवापर केल्याबाबत उपरोक्त प्रकरणातच साक्षीदार असल्याचे ॲडव्होकेट एस जी खंडारे यांनी प्रकरणाची माहिती फिर्यादीस देताच ॲडव्होकेट कांबळे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवर रीतसर तक्रार दाखल केली. फिर्यादी हे साक्षीदार असल्याने अपघाताचे बनावट प्रकरण अंगलट येण्याची भीतीपोटी वन विभागाकडून दबाव तंत्राचा वापर करत धमक्या दिल्या. तसेच गैरकायदा कृत्य करून सहाय्यक वनसंरक्षक वन विभाग अकोला व वन अधिकारी वन विभाग अकोला वर्तुळ अकोट यांनी फिर्यादी विरोधात आपल्या पदाचा व अधिकाराचा गैरवापर करत फिर्यादीचे विरोधात वन विभागामध्ये कोणताही गुन्हा दाखल नसताना बेकायदा नोटीस वॉरंट काढून घराची झडती घेण्यासाठी वन विभागाचे तपस्यात मोठ्या प्रमाणात वन अधिकारी कर्मचारी मोबाईल स्पोर्टचे वाहनसह बेकायदा व बाह्यनियम पद्धतीने फिर्यादीचे घराची झडती घेण्याबाबत वन्यजीव कासव, मांडूळ, साप, वाघाचे नखे किंवा प्रतिबंधित वस्तू असल्याबाबत नोटीस वॉरंट जारी करून अयशस्वी प्रयोग करून फिर्यादीचे घराची झडती घेतली.
घर झडतीमध्ये काही दिसून आले नाही. त्यामुळे खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न वनविभागाचे अधिकारी करत असून कुटुंबाला अपमानित करून गावात नाहक बदनाम करण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे. सहाय्यक उपवनसंरक्षक, वनपरिक्षेत्र अधिकारी अकोला व वनपाल वर्तुळ अकोट, वनरक्षक व इतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर करणाऱ्याविरुद्ध फौजदारी गुन्ह्याची नोंद घ्यावी व कुटुंबाला इजा झाल्यास किंवा फिर्यादी व त्याचे कुटुंबाला धोका निर्माण झाला तर याला सर्वस्वी सर्व वन विभागाचे अधिकारी कर्मचारी जबाबदार असणार. तक्रारीची योग्य दखल घेण्यात यावी व प्रकरणाची चौकशी करून दोषीवर कारवाईचे आदेश पारित करावे. त्वरित संरक्षणाची मागणी सोमंत वसंतराव रजाने यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केली. फिर्यादीनुसार प्रति जिल्हा अधिकारी अकोला, मुख्य वनसंरक्षक अमरावती, उपवनसंरक्षक अकोला यांना देण्यात आल्या. Ahilya News चोवीस आवाज सातपुड्याचा.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.